Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 News. ओम शांती हॉस्पिटलचे डॉक्टर बंदीछोडेंची चौकशी करा, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की अक्कलकोट येथील सोलापूर रोडवर असलेले ओम शांती हॉस्पिटलचे गैरव्यवहाराची चौकशी करण्यात यावी व तसेच डॉक्टर राजकुमार बंदीछोडे यांची मालमत्तेची चौकशी व्हावी या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांना निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदनामध्ये असे नमूद आहे की अनधिकृत लिंग निदान चाचण्या करून अफाट फी वसुली सुरू आहे. इतकेच नव्हे तर सामान्य स्थितीत डिलिव्हरी होणाऱ्या गर्भवती महिलांना भीती घालून जबरदस्तीने सिजर करून 70 ते 75 हजार रुपये रक्कम वसूल करणे असे प्रकार सर्रासपणे अक्कलकोट येथील ओम शांती हॉस्पिटलमध्ये सुरू असल्याचे आरोप करण्यात आले आहे. इतकेच नव्हे तर अल्पावधी कालावधीतच करोडो रुपयाची हॉस्पिटल उभे करून शेती, बंगले यामध्ये अब्जावधीची गुंतवणूक करण्यात आले आहे. त्यांच्या उत्पन्नाच्या स्रोतांची चौकशी होऊन त्यांनी बेकायदेशीर जमवलेला अफाट संपत्ती व मालमत्तेची चौकशी व्हावी असे निवेदनामध्ये नमूद केले आहे. इतकेच नव्हे तर 15 दिवसाच्या आत ओम शांती हॉस्पिटलचे डॉक्टर राजकुमार बंदीछोडे यांची चौकशी न झाल्यास सोलापूर रोड येथे विविध सामाजिक संघटनेच्या वतीने रास्ता रोको करून मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असे देखील सदर निवेदनामध्ये म्हटले गेले आहे. यावेळी अक्कलकोट येथील सामाजिक कार्यकर्ते धर्मराज गुंजले, अक्षय बमनाळीकर, युसुफ दरेखा, भीमा अण्णा जमादार, यलप्पा गुंजले, काशीनाथ कुंभार, रमेश डोंगराजे, सागर फुलारी, चानप्पा हुळी यांसह अक्कलकोट येथील नागरिक उपस्थित होते. या दरम्यान यावेळी अधिक माहिती अक्कलकोट येथील सामाजिक कार्यकर्ते धर्मराज गुंजले यांनी दिली आहे. दक्षिण सोलापूर प्रतिनिधी अमोक सिद्ध कुद्रे.
नमस्कार, मी धर्मराज गुंजले. विषय असा होता की अक्कलकोट सोलापूर रोड येथे ओम शांती हॉस्पिटलच्या गैरव्यवहाराची चौकशी करण्याबाबत, तर या राजकुमार बंदीछोडे या डॉक्टरांनी अनधिकृतपणाने लिंगनिदान चाचणी करणे व सामान्य स्थितीत डिलिव्हरी होणाऱ्या महिलांची भीती घालून त्यांना सिजर करण्यास भाग पाडणे व सिजर करून त्यांचे 70-75 हजार रुपये रक्कम वसुली करणे असे या दवाखान्याचे सर्रास प्रकार चालू आहेत. तर या सगळ्या गैरव्यवहाराची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. तर त्यांच्याकडे शेती आणि बंगला आणि हा करोडो रुपयाचा दवाखाना उभा करून त्यामध्ये अब्जावधींची गुंतवणूक करून या सर्व आज जे चाललेलं त्यांचा काळा बाजार, तर याची सर्व कायद्याने चौकशी करावी. आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी व त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर जे काही असतील आणि आमच्याकडे अक्कलकोटला बऱ्याच महिलांनी देखील तक्रार केलेली आहे. या सर्व सिजर ऑपरेशनचे असतील किंवा जे डॉक्टरनी गैरव्यवहारांनी किंवा त्यांच्यावर रक्कम रुपये वसूल केलेले 70-75 हजार रुपये या स्वरूपाने सिजरच्या नावाने, तर याचे सर्व महिलांनी तक्रार केलेल्या आहेत. या सर्व महिलांच्या तक्रारीमुळे आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तर आम्ही याचं चौकशी झाली नाही तर 15 दिवसानंतर, 15 दिवसात जर चौकशी झाली नाही तर 15 दिवसानंतर तर आम्ही सोलापूर रोड रस्ते येथे रस्ता रोको आंदोलन, मोठ्या प्रमाणात रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहे. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.